Sangli लोकसभेची जागा काँग्रेसच लढणार, अन्य पक्षाला जागा सोडू देणार नाही, पृथ्वीराज पाटील मुंबईत मंगळवारच्या बैठकीत भूमिका मांडणार. SANGLI लोकसभा मतदारसंघात वर्षानुवर्ष काँग्रेस भक्कमपणे उभी राहिली आहे. एक अपवाद वगळता सातत्यानं SANGLI लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवलेला आहे. SANGLI लोकसभेची जागा काँग्रेसच लढणार, अन्य पक्षाला जागा सोडू देणार नाही. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी दीड दोन वर्षापासून जोरदार तयारी सुरू आहे. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली विशाल पाटील सांगलीची लोकसभा निवडणूक लढणार. त्यांनी मोठ्या जनसंपर्कातून चांगली तयारी केलेली आहे. हे प्रदेश कमिटीसमोर मी यापूर्वीच मांडलेलं आहे. SANGLI लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा हक्काचा मतदारसंघ आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील घडामोडींसाठी SANGLI काँग्रेसवर अन्याय होता कामा नये. सन दोन हजार एकोणीसमध्ये SANGLI लोकसभा सीट स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडणे ही चूक झाली होती. झालेल्या चुकीची पुनरावृत्ती होणार नाही. आगामी निवडणुकीत सांगलीच्या लोकसभेची सीट काँग्रेसनेच लढवली पाहिजे अशी स्पष्ट भूमिका असल्याचं SANGLI शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी सांगितले. मंगळवार दिनांक पाच मार्च रोजी मुंबईत आयोजित बैठकीत आम्ही याबाबत अधिक आक्रमक भूमिका मांडू अशीही त्यांनी माहिती दिलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.